सातपूरला मलेरिया विभागामार्फत सातपूर विभागात सात जुलै रोजी डेंग्यू आजाराबाबत जनजागृती मोहीम राबविण्यात आली आहे. तसेच डास प्रतिबंधात्मक औषध फवारणी व धूर फवारणीही करण्यात आली. पावसाळी डबके, हौद, कमलकुंड, नवीन बांधकाम या ठिकाणी गप्पी मासे सोडण्यात आले. नवीन बांधकाम धारकांना कुठलीही काळजी घेत नसल्यामुळे दंडात्मक कारवाईही झाली आहे. डासांच्या उत्पत्तीबाबत पत्रके वाटण्यात येऊन लाऊडस्पीकरद्वारेही जनजागृती करण्यात आली. या मोहिमेमध्ये सातपूर विभागातील सर्व मलेरिया विभागाचे कर्मचारी, अधिकारी यांच्या वैद्यकीय विभागातील आशा वर्कर व डॉक्टर यांनी सहभाग घेतला. डास उत्पत्तीचे प्रमाण वाढू नये यासाठी गप्पी मासे सोडण्यात आले. सदर ठिकाणी औषध फवारणी करण्यात आली. घरातील फ्रीज तपासण्यात आले तर धूर फवारणीही करण्यात आली. प्रभाग क्रमांक आठ supreme fortune developer Anandwali Gangapur road यांना डासांची उत्पत्ती होण्याची ठिकाणे आढळल्यामुळे तसेच त्यांनी काळजी न घेतल्यामुळे दहा हजार रुपयांचा दंडही आकारण्यात आलाय. या कारवाईमध्ये वैद्यकीय अधिकारी योगेश कोशिरे, मलेरिया विभागाचे अधिकारी नारायण जाधव यांच्यासह कर्मचारी व आशा वर्कर यांनी सहभाग घेतला. डासांची उत्पत्ती वाढणार नाही याची काळजी घ्यावी असं आवाहन नाशिक मनपा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.